श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आहेत, कष्ट आहेत, एकामागून एक संकट आहेत, या विळख्यातून तुम्ही बाहेरच निघत नाहीयेत, याच्यातून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्गच मिळत नाहीये. शत्रूंचा त्रास आहे, बाहेरील बाधा, नजर दोष, आजारपण तुमच्या मागे लागलेला आहे, सतत प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येत आहे. तुम्ही चांगल्या कारणाने चांगल्या मनाने काही गोष्टी करायला जाता पण समोरचा उलटा अर्थ काढतो आणि गोष्टी तुमच्यावरच उलटायला लागलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला तीन ते चार उपाय सांगणार आहे, हे उपाय तुम्ही कमीत कमी अकरा शनिवार केले तर तुम्ही स्वतः बघाल की जसा जसा शनिवार एक एक शनिवार तुमची सेवा होत राहील तसे तसे तुमच्या आयुष्यामध्ये बदल होताना, सकारात्मक बदल होताना तुम्ही स्वतः याचा अनुभव घ्याल. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे यासाठी तुम्हाला एकशे आठ उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अख्खा उडीद जो असतो, काळा उडीद, अख्खा काळा उडीद याचे एकशे आठ दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. मी स्वतः हा उपाय केलेला आहे. एकशे आठ दाणे घ्यायचे आणि संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते देवासमोर दिवा लावायचा आणि त्यानंतर हे एकशे आठ उडदाचे दाणे एका वाटीमध्ये ठेवायचे. दुसरी रिकामी एक प्लेट घ्यायची किंवा एखादा कागद, पेपर काहीतरी घ्यायचा. त्या वाटीमधील एक दाणा आपल्या उजव्या हाताने उचलायचा, ओम हन हनुमतये नमः, ओम हन हनुमतये नमः म्हणायचं. एक वेळा एक दाणा उचलायचा उडदाचा, ओम हन हनुमते नमः म्हणायचं आणि त्या पेपरमध्ये ठेवायचा. परत दुसरा अख्ख्या उडदाचा दाणा उचलायचा, ओम हन हनुमते नमः म्हणायचं आणि त्या पेपरमध्ये ठेवायचा. तिसरा उडदाचा दाणा घ्यायचा, ओम हन हनुमते नमः म्हणायचं आणि त्या पेपरमध्ये ठेवायचा. या पद्धतीने एकशे आठ जे दाणे आहेत काळ्या उडदाचे ते एक एक वेळा हातामध्ये धरायचे आणि एक एक वेळा हा मंत्र म्हणून त्या पेपरमध्ये जमा करत राहायचं. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई सगळेच जे दाणे आहेत एकशे आठ ते उजव्या हातामध्ये धरले आणि एकशे आठ वेळा मंत्र म्हटला आणि टाकले तर असं करायचं का? नाही, एक एक दाणा उचलायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा. आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला हनुमानजींना सांगायचं आहे. जसं की आजारपण असेल, तुम्ही ट्रीटमेंट घेताय पण तुम्हाला फरक जाणवत नाहीये, किंवा उद्योगधंदा व्यवसायात नुकसान होत आहे, बाहेरील बाधा, नजर दोष काही आहे, शत्रूचा त्रास आहे, जो काही प्रॉब्लेम आहे याच्यातून सुटका व्हावी अशी हनुमानजींना प्रार्थना करायची. आणि जे अकरा शनिवार, आता मी तुम्हाला कमीत कमी अकरा शनिवार ही सेवा करायला सांगितली आहे. तुम्ही एकवीस शनिवार किंवा जोपर्यंत तुम्हाला हंड्रेड पर्सेंट वाटत नाही की माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. आणि हे उडदाचे दाणे तुम्ही काय करायचं, जी पेपर असेल, कॅरी बॅग असेल, बॅग असेल त्याच्यामध्ये साठवायचे आणि तुमचे अकरा शनिवार झाले किंवा तुम्हाला वाटलं की नाही पाच शनिवार झाले व्यवस्थित साचलेले आहेत एकशे आठ एकशे आठ, तर तुमच्या घराच्या आजूबाजूच्या जिथे कुठे मारुती मंदिर आहे तिथे जायचं आणि हे उडदाचे दाणे तिथे अर्पण करून तुम्हाला यायचे आणि हनुमानजींना प्रार्थना करायची आहे. पूर्ण अकरा शनिवार झाल्यावर सुद्धा तुम्ही मंदिरात हे ठेवून येऊ शकता किंवा तुम्ही पाच झाले किंवा प्रत्येक शनिवार शनिवार तुम्ही सेवा केली, दुसऱ्या दिवशी जरी तुम्हाला मंदिरात ठेवून यायचे असतील हे दाणे तरी तुम्ही ठेवू शकता, काहीही हरकत नाही. हा झाला पहिला उपाय. पिरियड्स असतील, सुतक असतील त्यामध्ये हा उपाय करायचा नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण हा उपाय करू शकता. दुसरा उपाय जो आहे तर यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानजींचं मंदिर असेल किंवा कोणत्याही मंदिरामध्ये, असं काही नाही, नोकरीमध्ये प्रॉब्लेम येतात, नोकरीमध्ये बाधा आहे, प्रमोशन होत नाहीये, उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नाहीये, तर तुम्हाला गोड पान घ्यायचं आहे. म्हणजे जे पानटपरीवर पान मिळतं बघा आपल्याला, तर त्याच्यामध्ये त्या पान पान लावून घ्यायचं, अगोदर लावलेलं नाही, त्याच्यामध्ये अगदी कात म्हणजे जे चुना वगैरे असतो ते टाकून घ्यायचं आणि गुलकंद टाकून गोड पान बनवून घ्यायचं आणि त्या पानावर दोन लवंगा, समोर फूल असणाऱ्या ज्या दोन लवंगा असतात त्या त्या पानाला खोचायला लावायच्या त्यांना, पानटपरीवाल्यांना, आणि त्या महा मारुती मंदिरामध्ये जाऊन ते पान उजव्या हातामध्ये धरायचं आणि तुमची जी कोणती मनोकामना आहे नोकरी संदर्भातली ती हनुमानजींना बोलायची आणि मारुती मंदिरामध्ये हे पान जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि तिथे बसून तुम्ही एक वेळा कमीत कमी किंवा अकरा वेळा तुम्हाला जर शक्य असेल तर हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हा पण उपाय तुम्ही कमीत कमी अकरा शनिवार करून बघा. बघा नोकरीमधील तुमचं जे स्ट्रगल आहे किंवा तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे देता पण चांगली अपॉर्च्युनिटी संधी मिळत नाहीये, सिलेक्शन होत नाहीये, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगला याचा अनुभव येईल. आणि आता एक सगळ्यात प्रभावशाली उपाय जो की मी सध्या सुद्धा करत आहे, मी अजून सुद्धा माझा हा जो उपाय आहे तो चालू आहे, मी जो तुम्हाला सांगत आहे तो हा तुम्ही अकरा शनिवार कमीत कमी केला तरीही चालेल किंवा तुम्ही मी तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की माझे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत तोपर्यंत तुम्ही करू शकता. पण मी स्वतः पर्सनली मंगळवारी पण करत आहे आणि शनिवारी पण करत आहे. मी संकल्प केलेला नाहीये, मी अशीच एक सेवा करत आहे, कारण मी हनुमानजींची सेवा करते, भाऊ म्हणून मी त्यांची सेवा करते, मला आवड आहे म्हणून मी ही सेवा करत आहे. मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मंगळवार शनिवार मंगळवार शनिवार केलं तरीही चालेल किंवा कमीत कमी अकरा शनिवार केलं किंवा कमीत कमी अकरा मंगळवार जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. यासाठी काय करायचं, एक दिवा घ्यायचा आहे. तुम्हाला मातीची पणती म्हणा, पणती मोठी, नवरात्रीमध्ये जशी जशी आपण मोठी मातीची पणती लावतो तशी, आणि किंवा आपण आपला साधा दिवा वगैरे घेतला तरी चालेल, किंवा छोटी जरी पणती असेल तर तुम्हाला मग त्याच्यामध्ये तेल सारखं टाकावं लागेल. या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये जे काही तुम्ही घेतले आहे त्याच्यामध्ये आपली साधी कापसाची वात टाकायची आणि तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता हे दोन नसतील तुमच्या देवघरात, तुम्ही देवासाठी कोणतं तेल वापरता ते तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. तेल टाकलं, त्यानंतर हा दिवा जो आहे, आता माझ्या घरामध्ये हनुमानजी, राम, लक्ष्मणजी, सीता यांचा फोटो आहे, तर त्यांच्यासमोर मी हा दिवा लावत आहे. तुमच्याकडे राम दरबार असेल तर तिथे त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावू शकता, पण ते नसेल तर अगदी तुमच्या देवघरासमोर जो देवाचा आपण दिवा लावतो तो आणि हा वेगळा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा कधी लावायचा आहे, जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते, जो आपण देवाजवळ दिवा वगैरे लावतो तर त्याच्यानंतर हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळी लावायचा आहे, सकाळी दुपारी नाही, संध्याकाळच्या वेळी. तुम्ही ऑफिसला वगैरे जाताय तर तुम्ही ऑफिसवरून वगैरे आल्यानंतर हा दिवा उशिरा लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये एक कापुराचा तुकडा, जे आपलं भीमसेनी कापूर असतो त्याचा तुकडा, भीमसेनी कापूर नसेल तुमच्याकडे साधा कापूर असेल त्याचा तुकडा टाकला तरीही चालेल, तो तुकडा टाकायचा आणि दोन लवंगा, समोर फूल असलेल्या दोन लवंगा टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक आसन वगैरे घ्यायचं बसायला आणि शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता मला हनुमान चालीसा पाठ आहे तर मला हे हनुमान चालीसा म्हणण्यासाठी, ही सेवा करण्यासाठी तीन तास लागतात. तुम्हाला हनुमान चालीसा पाठ नसेल तर थोडासा वेळ इकडे साडेतीन तास वगैरे तुम्हाला लागू शकतात, पण मला पाठ आहे तर मला तीन तास लागतात. शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणायची. तुमची जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला बोलायची. छोटी पंती असेल, छोटा दिवा असेल तर तीन तास, म्हणजे जसं जसं तेल कमी होईल तसं तसं याच्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकता, काही हरकत नाही. मोठी पंती मोठा दिवा असेल तर प्रश्नच नाही, पण जोपर्यंत आपण हनुमान चालीसा म्हणतोय तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित असायला हवा. आणि हनुमान चालीसा म्हटल्यानंतर तुमची मनोकामना बोलायची, आसन सोडायचं आपलं, आपली ही सेवा जी आहे ती संपन्न झालेली आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ते तेल आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित तसाच राहू द्यायचा आणि तुम्ही पुढच्या शनिवारी वगैरे हाच दिवा किंवा हीच पंती सेवेसाठी वापरू शकता. जेवढे शनिवार जेवढे मंगळवार तुम्ही सेवा करणार आहात हाच दिवा आणि हाच पंती वापरली तरी चालेल. जेव्हा ती वात संपेल वात बदलायची, दुसरी घ्यायची. आणि ही सेवा करत असताना तुमच्याकडे जर गुळ फुटाणे असतील तर गुळ फुटाण्यांचा नैवेद्य हनुमानजींसाठी दाखवायचा आहे. किंवा तुम्हाला जर गोडपान, त्याला मिठापान पण म्हटलं जातं, हे जर तुम्हाला प्रत्येक शनिवार शक शनिवार शक्य असेल तर ते पण तुम्ही हनुमानजींना अर्पण करू शकता. या पद्धतीने असा एक दिवा लावून आपल्याला कमीत कमी अकरा शनिवार शंभर वेळा हनुमान चालीसा म्हणून सेवा करायची आहे. कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठ्यात मोठी अडचण असू द्या, कितीही मोठा प्रश्न असू द्या, नक्कीच हनुमानजींच्या कृपेने त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. हनुमानजींची कृपा तुमच्यावर होईल. श्री स्वामी समर्थ.